नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mat success या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. N M M S आणि Scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित, उपघटक आहे चौकोनाचे प्रकार. यामध्ये आज आपण चौकोनाचे प्रकार व चौकोनाचे गुणधर्म पाहणार आहोत. चौकोनाचे घटक. चौकोन ए बी सी डी हा एक चौकोन दिलेला आहे. या चौकोनाचे घटक कोणते आहेत ते आपण बघूया. सुरुवातीला चौकोन म्हणजे काय, तर चार बाजू आणि चार कोन असलेल्या आकृतीला चौकोन असे म्हणतात. जे A B, B C, C D आणि ए डी ह्या चार बाजू आहेत. कोन ए, कोन बी, कोन सी आणि कोन डी असे चार कोन आहेत. म्हणजे चार बाजू व चार कोन असलेल्या आकृतीला चौकोन म्हणतात. कोणत्याही चौकोनाला चार बाजू, चार कोन आणि दोन कर्ण असे दहा घटक असतात. बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू सी डी आणि बाजू ए डी अशा चार बाजू, कोन ए, कोन बी, कोन सी आणि कोन डी असे चार कोन आणि कर्ण ए सी व कर्ण बी डी असे दोन कर्ण असे एकूण दहा घटक कोणत्याही चौकोनाला असतात. चौकोनाच्या सर्व आंतरकोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ अंश असते. चौकोनाला चार कोन असतात आणि या चारही कोनांच्या मापांची बेरीज तीनशे साठ अंश असते. म्हणजे कोन A, measurement of angle A plus measurement of angle B plus measurement of angle C plus measurement of angle D बरोबर तीनशे साठ अंश. चौकोनाच्या सर्व दहा घटकापैकी विशिष्ट पाच पाच घटकांची मापे दिली असतील तर त्या चौकोनाची रचना करता येते. म्हणजे चौकोनाला चार बाजू, चार कोन आणि दोन कर्ण असे दहा घटक आहेत. या दहा घटकापैकी विशिष्ट असे पाच घटक आणि त्या घटकांची मापे दिली असतील तर चौकोनाची रचना करता येते. म्हणजे चौकोनाची रचना करण्यासाठी किमान पाच घटक आवश्यक आहेत. चौकोनाचे प्रकार. पहिला प्रकार आहे काटकोन चौकोन किंवा आयत, रेक्टँगल. चौकोन ए बी सी डी हा काटकोन चौकोन किंवा आयत आहे. या चौकोनाचे चारही कोन काटकोन दाखवलेले आहेत. म्हणजे ज्या चौकोनामध्ये चारही कोन काटकोन असतात त्या चौकोनास काटकोन चौकोन किंवा आयत म्हणतात. जे कोन ए, कोन बी, कोन डी आणि कोन सी हे चारही कोन प्रत्येकी नव्वद अंशाचे आहेत. गुणधर्म बघूया आपण. आयताचे कर्ण एकरूप असतात. म्हणजे कर्ण ए सी आणि कर्ण बी डी हे दोन्ही कर्ण एकरूप आहेत. दुसरा गुणधर्म, आयताचे कर्ण परस्परांना दुभागतात.
म्हणजेच कर्ण ए सी आणि कर्ण बी डी परस्परांना ओ बिंदूमध्ये दुभागतात. म्हणजेच ए ओ बरोबर सी ओ आणि बी ओ बरोबर डी ओ हे समान असतात. आयताच्या सम्मुख बाजू एकरूप असतात. बाजू ए बी एकरूप बाजू सी डी आणि बाजू ए डी एकरूप बाजू बी सी, जे एकरूप असणारे घटक सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत. चौकोनाचा दुसरा प्रकार आहे चौरस, स्क्वेअर. चौकोन ए बी सी डी हा चौरस आहे. आता सारखे घटक, प्रत्येक कोन काटकोन आहे आणि सर्व बाजू एकरूप आहेत. म्हणजेच ज्या चौकोनाचे सर्व कोन काटकोन असतात व सर्व बाजू एकरूप असतात त्या चौकोनास चौरस म्हणतात. चौरसाचे कर्ण एकरूप असतात. कर्ण ए सी आणि कर्ण बी डी एकरूप आहेत. चौरसाचे कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात. म्हणजे चौरसाचे कर्ण ए सी आणि कर्ण बी डी परस्परांना ओ बिंदू काटकोन करतात आणि ते कर्ण परस्परांना दुभागतात. म्हणजेच ए ओ बरोबर सी ओ, बी ओ बरोबर डी ओ, जे एकरूप घटक आहे ते सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत. चौरसाचे कर्ण सम्मुख कोन दुभागतात. म्हणजेच समजा कर्ण ए सी असेल तर कर्ण ए सी सम्मुख कोनांना दुभागतो, म्हणजे कोन ए चे दोन समान भाग होतात. कोन बी ए सी आणि कोन डी ए सी हे दोन एकरूप कोन होतात. त्याचप्रमाणे कोन बी सी ए आणि कोन डी सी ए हेही कोन दुभागले जातात. त्याचप्रमाणे कर्ण बी डी हाही कोन बी आणि कोन डी ला दुभागतो. चौकोनाचा तिसरा प्रकार आहे समभुज चौकोन, रोम्बस. चौकोन ई एफ जी एच हा समभुज चौकोन आहे. यामध्ये सारखे घटक, एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत, म्हणजे बाजू एकरूप आहेत. ज्या चौकोनाच्या सर्व बाजू एकरूप असतात त्या चौकोनास समभुज चौकोन म्हणतात. म्हणजे बाजू ई एफ एकरूप बाजू एफ जी एकरूप बाजू जी एच एकरूप बाजू ई एच, चारी बाजू एकरूप आहेत. गुणधर्म बघूया आपण. सम्मुख कोन एकरूप असतात, म्हणजे कोन ई एकरूप कोन जी हे एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत. सम्मुख कोन एकरूप असतात. त्याचप्रमाणे कोन एफ आणि कोन एच हे कोनही एकरूप असतात.
कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात. म्हणजे कर्ण ई जी आणि कर्ण एफ एच हे परस्परांना काटकोनात दुभागतात. म्हणजे ई एम एकरूप जी एम आणि एफ एम एकरूप एच एम आणि एम बिंदूशी काटकोन झालेला आहे. जे समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात. कर्ण सम्मुख कोन दुभागतात. म्हणजे कर्ण ई जी हा कोन ई आणि कोन एफ ला दुभागतो. कोन एफ ई जी आणि कोन एच ई जी हे सारख्या मापाचे कोन होतात. त्याचप्रमाणे कोन एफ जी ई एकरूप कोन एच जी ई, त्याचप्रमाणे कोन एफ आणि कोन एच या कोनांना कर्ण एफ एच हा दुभागतो. म्हणजे कोन ई एफ एच एकरूप कोन जी एफ एच, त्याचप्रमाणे कोन ई एच एफ एकरूप कोन जी एच एफ जे सम्मुख कोन दुभागतात. चौथा प्रकार आहे समांतरभुज चौकोन, पॅरलोग्रॅम. चौकोन ए बी सी डी हा समांतरभुज चौकोन आहे. आता समांतरभुज चौकोन म्हणजे काय बघूया आपण. ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजू परस्परांना समांतर असतात त्या चौकोनाला समांतरभुज चौकोन म्हणतात. जे बाजू ए बी समांतर बाजू सी डी आणि बाजू ए डी समांतर बाजू बी सी, म्हणजे सम्मुख बाजू परस्परांना समांतर असतात. सम्मुख कोन एकरूप असतात. कोन ए एकरूप कोन सी आणि कोन बी एकरूप कोन डी. सम्मुख बाजू एकरूप असतात. बाजू ए बी एकरूप बाजू सी डी आणि बाजू ए डी एकरूप बाजू बी सी. एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत. कर्ण परस्परांना दुभागतात. म्हणजे कर्ण ए सी आणि कर्ण बी डी ई बिंदूमध्ये परस्परांना दुभागतात. ए ई एकरूप सी आणि बी ई एकरूप डी ई हे एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत. चौकोनाचा प्रकार पाच, समलंब चौकोन, ट्रॅपेजियम.
एक्स वाय झेड डब्ल्यू हा समलंब चौकोन आहे. आता समलंब चौकोन म्हणजे काय बघूया आपण. ज्या चौकोनाच्या सम्मुख बाजूंची एकच जोडी समांतर असते त्या चौकोनाला समलंब चौकोन म्हणतात. त्या दिलेल्या चौकोनामध्ये बाजू एक्स वाय समांतर बाजू डब्ल्यू झेड ही समांतर बाजूंची एक जोडी आहे. जे ज्या बाजूमध्ये लंब अंतर एकरूप असते त्या दोन बाजू परस्परांना समांतर असतात. एक्स वाय समांतर डब्ल्यू झेड. गुणधर्म बघूया आपण. समांतर रेषांच्या छेदिकेमुळे होणाऱ्या आंतरकोनांच्या गुणधर्मानुसार समलंब चौकोनात लगतच्या कोनांच्या चार पैकी दोन जोड्या परस्पर पूरक असतात. म्हणजे डब्ल्यू झेड आणि एक्स वाय ह्या समांतर रेषा, समांतर बाजू आणि एक्स डब्ल्यू आणि वाय झेड ह्या जर आपण छेदिका लक्षात घेतल्या तर या छेदिकेच्या गुणधर्मामुळं आंतरकोनांच्या गुणधर्मानुसार जे आंतरकोन, आता समजा एक्स डब्ल्यू ही छेदिका असेल तर आंतरकोनांची जोडी डब्ल्यू आणि एक्स ही आंतरकोनांची जोडी होते. त्याचप्रमाणे वाय झेड ही जर छेदिका घेतली तर झेड आणि वाय या कोनांची जोडी ही पूरक होते. जे measurement of angle W plus measurement of angle X बरोबर एकशे ऐंशी अंश परस्पर पूरक असतात, म्हणजेच त्यांच्या कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. त्याचप्रमाणे measurement of angle Y plus measurement of angle Z बरोबर एकशे ऐंशी अंश. म्हणजे लगतच्या कोनांच्या चार जोड्यापैकी दोन जोड्या परस्पर पूरक असतात. जे एक्स आणि डब्ल्यू यांची बेरीज एकशे ऐंशी, वाय आणि झेड यांची बेरीज एकशे ऐंशी. परंतु एक्स आणि वाय ही जोडी परस्पर पूरक नाही. त्याचप्रमाणे डब्ल्यू आणि झेड ही जोडी सुद्धा परस्पर पूरक नाही. चौकोनाचा सहावा प्रकार आहे पतंग, काईट. चौकोन ए बी सी डी हा पतंग आहे. आता पतंग कशाला म्हणायचं बघूया आपण. ज्या चौकोनाचा एक कर्ण दुसऱ्या कर्णाचा लंब दुभाजक असतो त्या चौकोनाला पतंग म्हणतात. म्हणजे कर्ण बी डी हा कर्ण ए सी चा लंब दुभाजक आहे. म्हणजे कर्ण ए सी चे दोन समान भाग होतात.
एई एकरूप सीई आणि ई बिंदूशी हे कर्ण परस्परांना काटकोन करतात. म्हणजेच चौकोनाचा एक कर्ण दुसऱ्या कर्णाचा लंब दुभाजक असतो. दोन्ही कर्ण दुभागले जात नाहीत, एकच कर्ण दुभागला जातो आणि तोही काटकोनामध्ये दुभागला जातो. गुणधर्म बघूया. लगतच्या बाजूंच्या दोन जोड्या एकरूप असतात, म्हणजे बाजू ए बी एकरूप बाजू सी बी, जे रेख ए बी आणि रेख सी बी एकरूप आहेत. रेख ए बी एकरूप रेख सी बी आणि रेख ए डी एकरूप रेख सी डी, जे लगतच्या बाजूंच्या दोन जोड्या एकरूप आहेत. एकरूप घटक सारख्या खुणांनी दाखवलेले आहेत. सम्मुख कोनांची एकच जोडी एकरूप असते, म्हणजे कोन बी ए डी आणि कोन बी सी डी हे दोन कोन एकरूप असतात. अशा तऱ्हेनं या ठिकाणी आज आपण चौकोनाचे प्रकार, चौकोनाचे घटक आणि चौकोनाचे गुणधर्म याविषयी आपण माहिती पाहिली. हा व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा, mat success हे चॅनेल जरूर subscribe करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.